पाऊस आला की पावसाबरोबरच सर्दी, खोकला, ताप असे व्हायरल आजारसुद्धा येतात. यासाठी मी तुम्हाला एक चहाच्या मसाल्याची रेसिपी दाखवते. हा मसाला एकदा बनवून ठेवा आणि चहा बनवताना तो मसाला चहात वापरा. या मसाल्याचा चहा स्वादिष्ट तर लागतोच, शिवाय हा चहा पिल्याने रोगप्रतिकारशक्तीही वाढते. सर्दी, खोकला, ताप असे व्हायरल आजार दूर राहतात. असा आरोग्यदायी चहा रोज बनवा आणि आजार दूर पळवा. नमस्कार, मी Tejal, Tejal's kitchen and life या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला चहाची रेसिपी बघायला मिळणार नाही आहे, तर खूप साऱ्या मसाल्यांची ओळख आणि त्या मसाल्यांचे आरोग्यदायी फायदेही समजणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. आरोग्यदायी चहाचा मसाला बनविण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. ही आहे सुंठ पावडर. तुम्हाला ही किराणा सामानाच्या दुकानात मिळते, ती वापरू शकता किंवा मग तुम्ही घरीही बनवू शकता. आलं स्वच्छ धुवून घ्यायचं, किसणीने किसून घ्यायचं आणि चांगलं उन्हात सुकवायचं. चांगलं सुकलं, कुरकुरीत झालं की मिक्सरला लावून बारीक पेस्ट करून ठेवू शकता. सुंठ पावडरमुळे पचन सुधारते, सर्दी खोकला कमी होतो, कफ विकारासाठीही उपयुक्त आहे. ही आहे बडीशेप. बडीशेपमुळे सुद्धा पाचन सुधारते, रोगप्रतिकारशक्ती वाढते. ही आहे लवंग. लवंग ही पोटाच्या समस्यांवर खूप उपयुक्त आहे. ही आहे काळी मिरी. काळी मिरी चहामध्ये टाकून घेतल्यास सर्दी, खोकला आणि व्हायरल इन्फेक्शनपासून आराम मिळतो. ही आहे वेलची. वेलचीमुळे चहाचा स्वाद वाढतो. ही आहे मसाला वेलची. ही वेलचीसुद्धा आपल्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहे. ही आहे दालचिनी आणि हा आहे ज्येष्ठमध. हा ज्येष्ठमध खूप औषधी आहे, सर्दी खोकल्यावर उपयुक्त आहे, कफ विकारावर सुद्धा उपयुक्त आहे. हा ज्येष्ठमध लहान मुलांना बाळगुटी देतात तेव्हा हा उगाळून देतात. आणि हे आहे जायफळ. यामध्ये अजून तुम्ही सुकलेल्या तुळशीच्या काड्या आणि सुकलेला गवती चहाही घेऊ शकता. सर्व मसाले तुम्हाला किराणा दुकानात मिळतील. ज्येष्ठमध हा तुम्हाला आयुर्वेदिक औषध दुकानात मिळतात त्या दुकानात मिळेल. हे सर्व मसाले आपल्या रोजच्या सकाळच्या चहामध्ये असतील तर पावसाळ्यात आणि नेहमी होणारे व्हायरल आजार, सर्दी, ताप, खोकला असे काही होणार नाही. रोगप्रतिकार शक्तीही वाढेल. एका खलबत्त्यामध्ये ज्येष्ठमधाच्या काड्या घेऊन बारीक करून घेऊया. ह्या जर काड्या अशाच मिक्सरला लावल्या तर पटकन बारीक होणार नाहीत, मिक्सरचं ब्लेडही खराब होऊ शकतं. ज्येष्ठमध थोडा बारीक झाल्यावर यामध्येच दालचिनीचे तुकडे घेतले. हे दालचिनीही यामध्ये बारीक करून घेऊया. आता यामध्येच काळी मिरी टाकायची, लवंग टाकायची. हे सर्व जमेल तेवढं खलबत्त्यात बारीक करून घ्यायचं.
हा चहाचा मसाला बनविताना दालचिनी, काळी मिरी, लवंग, ज्येष्ठमध, बडीशेप या सर्व मसाल्यांचं प्रमाण किती किती घ्यायचं हे सर्व मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलंच आहे, ते चेक करा आणि मसाला बनवा. मसाला अजिबात चुकणार नाही. आता इकडे या प्लेटमध्ये राहिलेली बडीशेप आणि वेलची मिक्स केली. यामध्येच मोठी वेलची म्हणजे मसाला वेलचीतल्या बिया काढून घेतल्या आणि वरची सालं आहेत ते बिर्याणीत वगैरे तुम्ही वापरू शकता. चहाचा मसाला बनवताना मसाला वेलचीमधील फक्त बियाच घ्यायच्या, वरचे सालं जेवणात वापरू शकतो. एक अशी छोटी किसणी घेऊन त्यावरती जायफळ किसून घ्यायचं. खलबत्त्यामध्ये बारीक केलेले मसालेसुद्धा या प्लेटमध्ये एकत्र करून घेतले. आता एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये सुंठ पावडर आणि सर्व मसाले एकत्र केले. आता याची बारीक पेस्ट करून घेऊया. तुम्ही पाहू शकता मिक्सरला 2 वेळा फिरवल्यानंतर एवढीच बारीक पेस्ट तयार झाली आहे. आता गॅसवर एक कढई गरम करत ठेवली. कढई नॉर्मल गरम झाल्यावर त्यामध्ये मिक्सरला बारीक करून घेतलेले मसाले ओतले. गॅस एकदम स्लो करायचा. कढई जर जास्त गरम झाली असेल तर गॅस बंद केला तरीही चालेल. आणि मसाले कढईमध्ये परतून घ्यायचे. मसाल्यांचा कलर बदलायला द्यायचा नाही आहे. मसाले गरम झाल्यावर एका वाटीमध्ये थोडं थंड व्हायला ठेवून देऊया. आता हा मसाला व्यवस्थित थंड झाला आहे. थंड झाल्यावर यामध्ये मी 1 चमचा भरून साखर घेतली. तुम्ही साखर नाही वापरली तरी चालेल किंवा यामध्ये खडीसाखर मिक्स केली तरी चालेल. आता हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता मसाल्यांची मस्त बारीक पावडर तयार झाली आहे. आरोग्यदायी असा हा चहाचा मसाला तयार आहे. हा मसाला असा बनवून तुम्ही एका काचेच्या बरणीत भरून ठेवू शकता. म्हणजे हा मसाला एकदा बनवला की 5 ते 6 महिने व्यवस्थित टिकेल. हा मसाला काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवला तर एक वर्षभरसुद्धा टिकतो. मी हा मसाला कमी प्रमाणातच बनवला आहे, जास्त बनवून ठेवत नाही. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर या मसाल्यांचं प्रमाण जास्त घ्यायचं. मसाल्यांचं प्रमाण किती घ्यायचं ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलंच आहे. चला आता पाहूया या तयार मसाल्यापासून चहा कसा बनवायचा आणि 1 कप चहामध्ये किती मसाला टाकायचा. तर इथे मी चहासाठी 2 कप भरून पाणी घेतलं आणि 1 कप दूध टाकलं. 2 कप पाणी आणि 1 कप दूध असं मिळून टोटल 3 कप झाले. तुम्ही जर फक्त दुधाचा चहा बनवत असाल किंवा दुधाचं प्रमाण अजून कमी किंवा जास्त कसं घेत असाल तरीही जितके कप पाणी किंवा दूध घ्याल तसं त्यात चहाचा मसाला टाकायचा. म्हणजे 1 कप पाणी किंवा दूध घेतलं तर त्यामध्ये पाव चमचा चहाचा मसाला टाकायचा.
या दूध आणि पाण्याच्या मिश्रणाला आता हळूहळू उकळी यायला चालू झाली आहे. आता यामध्ये मी 1.5 चमचा चहा पावडर टाकली, 4 चमचे साखर टाकले. तुम्ही चहा बनवताना तुम्हाला किती साखर आणि चहा पावडर लागते तेवढी तुम्ही घ्या. आता यामध्ये 1 कपला पाव चमचा असा 3 कपसाठी पाऊण चमचा चहाचा मसाला टाकला. आता चहाला छान उकळी येऊ द्या. चहा आता तयार होतच आलाय. तुम्ही पाहू शकता चहाला मस्त उकळी येते. चहा तयार झालाय. आता गॅस बंद करूया. आता चहाच्या कपमध्ये चहा ओतून घेतला. पहा कलर किती मस्त दिसतोय. असा हा आरोग्यदायी चहा तयार आहे. या पावसाळ्यामध्ये तुम्हीसुद्धा असा चहा बनवा आणि प्या, खूप छान वाटेल. चला पुन्हा भेटूया अशीच एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.